नमस्कार मित्रांनो, आमच्या निसर्ग सेवेकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज काष्टीमध्ये आपल्याला आमदार वस्ती ह्या ठिकाणाहून फोन आलेला आहे. काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. आमचे जे सहकारी मित्र आहेत नवले शेठ, यांनी आपल्याला कॉल केलेला आहे. तर ह्या ठिकाणी पाहू शकता, ह्या ठिकाणी पाईप आहे, PVC pipe, आणि ह्या PVC पाईपामध्ये थोडीशी जागा होती आणि ह्या ठिकाणी एक त्यांना साप दिसलेला आहे. तर तुम्ही साप पाहू शकता की अतिविषारी गोनस जातीचा साप हा पाहिलं कुठून पडतो. अतिशय विषारी जातीचा साप आहे. या ठिकाणी कसं ओळखायचा तर अंडाकृती लक्ष आहे शरीरावर, त्रिकोणी तोंड असतं आणि कुकर सारखा आवाज काढतो.
सोडू नका एवढं करा फक्त.
एकदम 1.5 ते 2 फुटाचा साप आहे. तर एकदम अग्रेसिव्ह आहे. तुम्ही पाहू शकता कसा अटॅक करतोय. एकदम फ्रेश कलर आहे आणि आता
चावण्यासाठी किती उत्सुक आहे बघा.
थंडीच्या दिवसामध्ये ह्याचं निघण्याचं प्रमाण जास्त आहे. मेटिंग पिरियड चालू आहे आणि मोठ्या प्रमाणात ऊस तोड चालू असल्यामुळं हे साप जास्त प्रमाणात निघतोय. तर त्याला आपण आता व्यवस्थित पकडणार आहे.
त्याचं ते क्लोजअप घे बरं चेहऱ्याचा.
वरच्या साईडला पाहू शकता 20 दंत तुम्ही.
हा, बोला ना.
बाहेर निघा.
हा, आलो आलो. हा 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 हा.
तर मित्रांनो, ह्याला पकडण्यात आपल्याला यश आलंय. हे रेस्क्यू ऑपरेशन सक्सेस झालेलं आहे. अतिशय अवघड ठिकाणी बसला होता. PVC pipe होता आणि त्या ठिकाणी एक 1.5 इंच हे होते जागा, त्या ठिकाणी गोल कॉईल करून बसलेलं होतं. तर पकडलेला साप हा अतिविषारी गोनस जातीचा आहे. लांबी साधारण 1.5 ते 2 फूट आहे. तर प्रत्येक व्हिडिओमध्ये आम्ही आवाहन करतो की साप दिसल्यानंतर घाबरून न जाता त्याच्यावर लक्ष ठेवून जवळील सर्पमित्रांना कॉल करा. तर ज्या ठिकाणी आपण पकडलाय आमदार वस्ती, ह्याच्या अगोदर एक 8 दिवसापूर्वी आपण इथं 3 मोठ्या जातीचे गोनस जातीचे माजी वनमंत्री आणि विद्यमान आमदार बबनरावजी पाचपुते साहेब यांचे इथं 3 गोनस जातीचे साप पकडले होते आणि त्या ठिकाणी पण दादांनी त्यांच्या तिथल्या ग्रामस्थांनी त्या सापांना जीवदान दिलं होतं आणि आज पुन्हा त्याची पुनरावृत्ती झाली. त्या घरापासून, दादांच्या हवेलीपासून एक 50 ते 100 फुटावर अलीकडं आमचे जे सहकारी मित्र आहेत बंडू शेठ नवले, तर त्यांनी पण ह्या सापाला ठरवलं असतं तर मारू पण शकले असते, पण त्यांनी ठरवलं की आपल्या गावामध्ये प्रॉपर सर्पमित्र आहेत, गणेश सर आहेत, दीपक सर आहेत, तर त्यांच्या सहाय्याने हे रेस्क्यू ऑपरेशन आणि हे पकडण्यात आपल्याला यश आलेलं आहे. तर
मी बंडू संभाजी नवले, राहणार काष्टी, आमदारमळा.
मी कामावून आता जस्ट घरी आलो, गाडी लावली, पाहतो तर त्या पोर्चमध्ये साप होता. तो घराच्या दिशेने निघाला, पण घर बंद असल्यामुळे तो पुढे सरकला. मी पाहिलं तर तो तसाच अडचणीत त्या पाईप आहे, बाथरूमचा पाईप, छोटंसं बीळ आहे, त्यामध्ये जाऊन बसला. बसल्यानंतर मी घरच्यांना आवाज दिला, शेजारी पाजारी सगळ्यांना आवाज देऊन त्याच्यावर लक्ष ठेवायला सांगितलं. तो बाहेर काढून पण मला मारता आला असता किंवा आणखी पण मित्र होते मारणारे, पण त्याला जीवदान द्यायचं होतं, आपल्याला मारायचं नव्हतं. म्हणून मी गावातले माझे सर्पमित्र गणेश शेठ आयवळे आणि कळसकर सर हे दोन्ही पण माझे सहकारी मित्र, मी त्यांना फोन केला आणि त्यांना बोलावून घेतलं. त्यांना न्यायला गावात गेलो, त्यांना घेऊन आलो आणि हा पुढचा व्हिडिओ तुम्ही तर पाहिलाच.
धन्यवाद. जर यांच्या एका फोनमुळे ह्या सापाला आज जीवदान भेटले आमचे निसर्ग सेवेकरी या संस्थेमार्फत शेठ तुमचं धन्यवाद.
सर्पमित्रांना आणि माझ्यातर्फे खूप अभिनंदन त्यांचं. लवकर येऊन मला मदत केली, माझी भीती निघून गेली आणि सगळ्यांना थोडं हायसं वाटलं.
तर या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये काष्टीतील सर्पमित्र गणेश सर, दीपक सर, विकास मातने उपस्थित होते.